Good morning friends, आज आपण बघणार आहोत त्रिकोणी संख्या. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं, आपल्याला पाया दिला असायचा, आपण त्यावरून त्रिकोणी संख्या काढायचो किंवा त्रिकोणी संख्या दिली असायची त्यावरून आपण पाया काढायचो. पण या गणितामध्ये बघा, आपण पहिले गणित वाचून घेऊया. लगतच्या दोन त्रिकोणी संख्येची बेरीज 121 आहे, तर त्यापैकी लहान त्रिकोणी संख्या कोणती? बघा, इथे आपल्याला त्रिकोणी संख्येचा पाया दिलेला नाही आहे किंवा त्रिकोणी संख्याही दिलेली नाही आहे. इथे काय म्हटलं, लगतच्या दोन त्रिकोणी संख्येची बेरीज किती आहे? 121. लगतच्या दोन, हां, लगतच्या दोन त्रिकोणी संख्येची बेरीज किती आहे? 121. तर त्याहून आपल्याला लहान त्रिकोणी संख्या काढायची आहे. बघा, 121 हा कशाचा तरी वर्ग दिसतोय. कशाचा वर्ग आहे तो? 11चा. ठीक आहे, तर मग 11 ही जी संख्या आहे ती आपण काय धरूया, मध्य धरूया. आणि 11च्या अगोदर येणारी संख्या किती? 10. आणि 11च्या नंतर येणारी संख्या कोणती? 12. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया. बघा, आपण त्रिकोणी संख्या काढताना काय करतो असतो की पाया घेत असतो, पायानंतरची लगेच येणारी नैसर्गिक संख्या 11, त्याला भागीला 2. ठीक आहे, बेक बे, बे पंच 10, 11 पाची 55. तसेच आता 11 हा पाया धरूया, त्यानंतर लगेच येणारी नैसर्गिक संख्या 12 अपॉन 2. बेक बे, बे सक 12, 11 सक 66. आता बघूया 11 प्लस 55चा बेरीज किती होते? 11 प्लस 66 याची बेरीज होते 121. करून बघा, 5 प्लस 6 11 हाताला 1, 6 प्लस 6 12. ठीक आहे, 121. जर 121च्या ठिकाणी जर 144 असतं तर काय झालं असतं? मग 144 हा कशाचा स्क्वेअर आहे? 12चा. आता आपण 11च्या ठिकाणी 12 धरू घेऊया. 12च्या अगोदर येणारी संख्या 11 आणि 12च्या नंतर येणारी संख्या 13. ठीक आहे, 11 गुणिला 12 अपॉन 2, बेक बे बेसक बेक बेक बे बेसक 12, 11 सक 66. आणि त्यानंतर धरूया पाया 12, 12 गुणिला नंतर लगेच येणारी नैसर्गिक संख्या 13 अपॉन 2, बेक बे बेसक 12 आणि 13 सक 78. आता बघा, 78 प्लस 66 144 येते का? 144, 14, 7 आणि 7 14. बघा आलं 144.
तर अशा प्रकारे आपण जर कोणतीही स्क्वेअर, तुम्हाला एक आणखीन सांगते, बघा, ह्या आपल्या सगळ्या त्रिकोणी संख्या आहे 100पर्यंतच्या. 1 + 4 4 होते, 4 हा कशा 2चा स्क्वेअर आहे. 3 + 6 9 होतात, तो 3चा स्क्वेअर आहे. 6 + 10 16 होतात, तो 4चा स्क्वेअर आहे. 10 + 15 25 होतात, तो 5चा स्क्वेअर आहे. अशा प्रकारे लगतच्या दोन ज्या त्रिकोणी संख्या असतात तो कशाचा तरी वर्ग असतो, एवढं लक्षात असू द्या. म्हणजे काय होईल, आपल्याला गणित सोडवायला सोपं जाईल. त्यामुळे जर गणितामध्ये असं आलं की लगतच्या दोन त्रिकोणी संख्येची बेरीज जर असेल तर ती कोणती ना कशाची ना कशाची वर्गसंख्याच असते, एवढं लक्षात असू द्या. जर व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.